नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत लाल माशाचं कालवण. हे कालवण अगदी झटपट 15 ते 20 मिनिटांमध्ये तयार होते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी लाल मासा स्वच्छ साफ करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक चिरून बटाटा घालत आहे आणि त्यानंतर 1 चमचा हळद आणि 2 चमचे आगरी मसाला आणि 2 चमचे काश्मीरी लाल मिर्च पावडर घालत आहे. त्यानंतर अगदी थोडंसं म्हणजे अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. नंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर मी चुलीवर एक पातेलं ठेवून घेत आहे आणि त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये 7 ते 8 लसूणाच्या पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत. लसूण 1-2 मिनिटं परतून घ्या. त्यानंतर यामध्ये आपल्याला लाल मासा घालून घ्यायचा आहे सर्व मसाल्यांसहित आणि मसाला चांगला भाजून निघेपर्यंत हे 3 ते 4 मिनिटं असंच परतून घ्यायचं आहे.
पाणी दाखव काय तिकडे.
त्यानंतर ताटाला जे मसाले शिल्लक राहिले होते त्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला या पातेल्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. मी थोडं जास्तच पाणी घालत आहे कारण हे सर्व शिजेपर्यंत पाणी थोडं कमी होतं. तुम्ही तुमच्या अंदाजाने पाणी घाला. त्यानंतर लगेचच मी यामध्ये 7 ते 8 आंबोशी घालत आहे. जर तुमच्याकडे आंबोशी नसेल तर तुम्ही कोकम घालू शकता. आता 10 मिनिटांनंतर आपल्या कालवणाला चांगली उकळी येत आहे. याला आपण बटाटा शिजेपर्यंत अजून 10 मिनिटं शिजवून घेऊया. आता मी टोटल 20 मिनिटांनंतर चेक करत आहे बटाटा शिजलाय की नाही ते. बटाटा पण चांगला शिजलेला आहे. याला अजून 5 मिनिटं उकळी काढूया. त्यानंतर यामध्ये मी भरपूर अशी कोथिंबीर घालत आहे. अशा प्रकारे आगरी कोली पद्धतीने लाल माशाचा रस्सा तयार आहे. ही रेसिपी अगदी सोपी आहे, तुम्ही एकदा खरंच ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.